Hi guys, welcome back my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. बाहेर आहे ना, बाहेर जोरदार पाऊस चालू आहे. आज जरा तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे तुम्हाला चेहरा जरा माझा असा दिसेल. माझं सकाळपासून एवढं डोकं दुखतंय ना, एवढं डोकं दुखतंय, काय करू काय समजतच नाही आहे. आणि बाहेर पाऊस दाखवते, थांबा. बघितलं किती पाऊस चालू आहे बाहेर, एकदम जोरदार. आणि माझ्या घरी आहे ना, 2 दिवस झालं मी ॲक्च्युली व्हिडिओ नाही बनवला, कारण हे आमचं आलंय घरी माकड. माझी बहीण आली आहे घरी आणि आमचा बाबू पण आला आहे, त्यामुळे 2 दिवस काय मी व्हिडिओ बनवलाच नाही. का नाही बनवलं तुम्हाला दाखवते. माझं घर बघा कसं झालं आहे, माझं घर कसं असतं आणि आता ते कसं बघा. याच्यावर बेडशीट नाही, इकडे सगळा पसारा, पूर्ण घरात पसारा पसारा पसारा. हे बघा, बघा इकडे काय चालू आहे. घेऊन जा तुझ्या वालीला तुझ्या घरी.
हाय गाईस कर, हाय गाईस कर,
हाय गाईस कर,
हाय गाईस कर पहिले. हाय गाईस.
ती अभ्यास करते आणि हे दोघं तिला सारखं येऊन डिस्टर्ब करतात.
ABCD दे ना का त्याला.
नाही, माझे सगळ्या बुक नवीनच, मी एक पण नाही.
नुसती ये बोलते, नुसती ये बोलते.
बघितलं?
किती मारले त्याने मला.
काल
असं कोण मारतं का?
काल या दोघांची एवढी मारामारी ना, मी ते एक छोटंसं क्लिप घेतलेली, मी ती क्लिप मी तुम्हाला दाखवणार.
मम्मी, माझे सगळे फ्रेंड्स बघतात, नको यार.
बघा तो कसा, आणि हा पोरगा आहे ना, हा हे इतकुस झिंगूट मारतो कसं तिला.
मम्मी नको दाखव प्लीज.
एवढा बदमाश आहे ना, इतका मारतो तिला तो, इतका मारतो.
मम्मी बंद कर.
आणि हे बघा, बघाय बघाय, त्याला ती गादी अशी वाटते की ते झाड आहे, असं वरती चढतो ते बघ. बेबी काय चालू आहे? पडशील हा? बाबू कुठे गेला तू? कुठे गेला? पडू दे याला, पडू दे. बघा कसं चढतो, बघा पाय कसे त्याच्यामध्ये रोवतो बरोबर गादीमध्ये.
प्लीज नको दाखवू.
बेबी गेला झाडावर.
त्याने टाकून.
मग बेबी तुझे बेबी.
काय करतो तू? काय करतो? काय करतो तू?
शबन.
आ?
शबन.
काय करतो?
सबर.
शबन.
म्हणजे सबर म्हणजे?
सबर. बोल, मी वरती चढतोय.
मच्छी चढतो.
कशाला वरती चढतोय? नको चढू वरती.
ए.
ए, खाली उतर.
उतर बेटा खाली.
सगळं घर माझं, हे लोक आलेत ना, नुसतं घराला तर रया नाहीये माझ्या जरा पण.
मम्मा, बेबीला बेबीला हात लाव.
बेबीचा हात लाव, बेबीला हात लावायचा त्याला. ठीक आहे, हिला लाव ना हात. ठीक आहे बेबी.
ही बघ माझी बेबी, ही बघ माझी बेबी.
स्टडी करते.
छोटीशी.
फिजिक्स.
हा,
स्पेलिंग
फिजिक्स करते आणि ही बोलते तू काय मॅथ्स करते. <laughs>
इलिटरेट पीपल.
काय बोलायचं?
अगं मी तुला विचारलं अल्जेब्रा, मला हे सम दिसलंय, मला वाटलं अल्जेब्रा आहे.
बघा बघा बघा.
ए, बेबीला हात लाव. इकडे चढ, याच्यावर चढ.
P P P H I P P H I physics. फिजिक्सच्या पुढे नंतर सांगेल.
फिजिक्सची स्पेलिंग सांगते आहे, बोल ग.
ती काय बोलली माहितीये?
हा.
ती काय बोलली? PHI. हा, पुढे बोल.
P A I P I I.
त्याला ए
जर तो पडला तर मी हात पण लावणार नाही, मी पहिले सांगून ठेवते.
मी पण नाही लावणार तुमच्या घरी, तुम्ही बोलवलंय आम्हाला, आम्ही येत नाही.
आम्ही बोलवलं, आम्ही असं काय घाण करायला असं कुठे पण चढायला नाही बोलवलं.
आम्ही येत नाही तुमच्या घरी, तुम्ही लोक आम्हाला या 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 बोलवता, आलं की सांभाळत नाही मग.
हे बघा माझी श्राऊ
मेरा बेबी आहे.
नहीं, मेरा मम्मा.
6 महिन्याची असतानाची. अरे जरा गप्प बसा.
केमिस्ट्री
इथे मत करू, इथे मत
फिजिक्स का बोललीस?
मला तुला बघायचं, तुला येत
करू, इथे मत करू. जायची आहे बीबी तरी.
जा ना.
केमिस्ट्री असते तुझ्यामध्ये. केमिस्ट्री सांगू?
सांग.
काहीच नाहीये तुला.
हा बघा कार्टा नुसतं.
बालू बाबा, तू फटकन पडेल ना.
तू आणि तुझी मम्मा बघून घ्यायचं, मला बोलायचंच नाही.
मी तर पकडणारच नाही. मी तुझी दुश्मन आहे आता आज कालपासून.
कसं मार खाल्लास.
इथे मध्ये चढू.
हा हा, जा त्याच्यामध्ये आतमध्ये घुस.
मी ती क्लिप पाठवली आहे मम्माला.
नको मम्मी, नको.
मम्मा, मम्मा,
बचाव कर.
बचाओ.
बाबू, जुबान की हो गई.
बल्ले बल्ले.
जय भवानी.
देश मनई.
चिमणी.
टा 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 तुनी तुन तुन तुनी ताना मनी.
ये आता रानू.
ये गाईस, राणू बोल, राणू.
जेव्हा बोल बोललं ना गाणं, हा अजिबात पोरगा बोलणार नाही, इतका तर बेकार आहे. बघा बघा.
मी
अरे पडशील ना रे बाबू. बाबू पडायचंय खाली.
बस बस. मग बीबला बस, इथे बस ना.
लाव बेबीला.
ए
तिथे पण मारतो तिला. तिथे मार ना, मार मार.
मग ते मारू ते.
नाही मारायचं, बेबी आहे माझी, दीदी आहे. पप्पी घे, पप्पी घे दीदीची.
मम्मा, बेबीला हात लाव.
नको लावू, तो खड्ड्यात पडेल हा त्या.
पडू दे खड्ड्यातल्या.
पुढे दे मला.
बाहेरच नाही काढणार.
तुझा भाऊ.
मम्मा, बेबीला हात लावतो.
चला.
होतं बेबीला त्या.
ह्या हे तर मस्ती चालू राहील अशीच. जरा हिला सांगते आता, ते घर सगळं आवर माझं, सगळं घर माझं चकाचक करायचं आहे. एक तर एवढं माझं डोकं दुखतंय ना सकाळपासून, मला सुधरत नाहीये काही. आणि हे लोक एवढं घर घाण करून ठेवतायत. मी यांना घरी बोलवलं काय माझं घर घाण करण्यासाठी बोलवलं असेल का? आणि हा हा करतो, ऐकत नाही अजिबात. हाय? बघितलं? बघितलं केवढा बदमाश आहे. हे बघा, हे नुसतं दिवसभर इकडून तिकडे टेबल, इकडून तिकडे, तिकडून इकडे चालूच असतं. काय करतो तू बेबी? काय करतो?
पाणी आण.
काय हे? काय हे? हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे?
मग ते पाणी आण.
तिच्यामध्ये पाणी नसतात टाकत.
काय करायचं तुला?
पाणी आण, पाणी आणायला.
नावनाव करायची आहे?
नाव केली सकाळी.
याच्यामध्ये नावनाव करतात? हा, याच्यात नावनाव करतात? कुणी केली होती यामध्ये नावनाव? यात नावनाव कुणी केली होती?
बेबीनी नाना केली.
बोल, hi guys.
Hi guys.
How are you? I love you guys.
I love you guys.
Channel को लाइक करे, कमेंट करे.
चॅनल को लाईक करे, तुम्हाला लाईक
हाँ, लाईक करो.
कमेंट करो.
बेबी.
बोल.
करो.
कमेंट करो.
कमेंट करो.
शेअर करो.
शेअर करो.
और सब्सक्राइब करो.
सबस्क्राईब करो.
Thank you.
Bye guys.
Bye guys.
असं कर, बाय.
बाय.
Flying kiss दे, फ्लाइंग किस दे.